साहेब, आता हा रस्ता आहे ना, हे जे आता आम्ही हे आंदोलन आमचं चालूच राहणार आहे. तुम्ही रस्ता कधी जाणार ते आम्हाला सांगा, तोपर्यंत हे चालू राहणार. कधी 8 दिवसात सुरू करतो, 10 दिवसात सुरू करतो, तुमच्या वरिष्ठांशी बोला.
मुरुम आणि खडीने रस्ता केला तर राहणार नाही. पुढच्या वर्षी पाऊस पडला की परत ते वरती.
आणि
जीएसबी टाका, जीएसबी आहे ना, जीएसबीचा पर्याय आहे ना, तो वापरा.
कुडाळ मालवण रस्त्यावरील खड्ड्यांमुळे झालेल्या रस्त्याच्या दुरवस्थेविरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली काळसे हुबळीचा माळ येथे महायुती सरकारविरोधात बैलगाडीतून जन आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनात उद्धव सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, कुडाळ नगरसेवक मंदार शिरसाट, नितीन वाळके, अमरसेन सावंत, मालवण शहर प्रमुख बाबी जोगी, उपशहर प्रमुख उमेश मांजरेकर यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ मालवण तालुक्यातील पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित सार्वजनिक बांधकाम विभागाचे मालवण उपविभागाच्या कनिष्ठ अभियंता स्नेहा लोखंडे आणि कुडाळ उपविभागाचे कनिष्ठ अभियंता महेश पवार यांना माजी आमदार वैभव नाईक आणि आंदोलकांनी रस्त्याच्या दुरवस्थेबाबत जाब विचारून धारेवर धरले. त्यावेळी येत्या 2 दिवसात या मार्गावरील खड्डे बुजवण्याच्या कामास सुरुवात होईल अशी माहिती दोन्ही अधिकाऱ्यांनी दिली. कुडाळ नेरूरपार मालवण रस्त्यावरील खड्ड्यांमुळे आमदारांनी आपला जाण्या येण्याचा मार्गच बदलला आहे. माझे येथील आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल तेव्हा या जिल्ह्यात या, आमच्यावर टीका कराच, पण एकदा या रस्त्यावरूनही प्रवास करा आणि तुम्हाला जर वाटलं की ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं आहे ती जनता सुस्थितीत राहिली पाहिजे तर हे रस्ते मात्र नक्की करा, असं उपरोधिक टोला माजी आमदार वैभव नाईक यांनी लगावला.
जवळजवळ दररोज प्रवास करणारा मी एक शिवसैनिक. या रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे की सर्वसाधारणपणे सिंधुदुर्गातील ऑर्थोपेडिकची मणक्याची हॉस्पिटल चालवण्यासाठी म्हणून युती सरकारने अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे काय, अशा प्रकारचा प्रश्न इथून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये पडतो. मी एक समजू शकतो, इथले आमदार हे तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सर्वसामान्यांच्या सुखदुःखाची जाणीव असण्याचं काही कारण नाही. पण त्यांचे जे कार्यकर्ते स्वतःला म्हणवतात, जे स्वतःला या मतदारसंघाचे, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ठेकेदारी भाग्यविधाते समजतात, किमान त्यांना तरी याची जाणीव झाली पाहिजे होती की गेले वर्षभर हा रस्ता अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये आहे. या 30 किलोमीटरपैकी जवळपास 20 किलोमीटरचा रस्ता हा खड्ड्यांनी भरून गेलेला आहे आणि ते खड्डे असे आहेत की एका खड्ड्यातून दुसऱ्या खड्ड्यात, दुसऱ्या खड्ड्यातून तिसऱ्या खड्ड्यात कोणी पैज लावावी की किती खड्डे आहेत हे मोजून दाखवावं. त्यामुळे या युती सरकारच्या घाणेरड्या कामाचा, खड्ड्यात जाणाऱ्या कामाचा निषेध. धन्यवाद.
साहेब, एक मिनिट, साहेब, एक मिनिट.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, मालवण या दोन्ही तालुक्यातील अनेक रस्ते खराब झालेले आहेत आणि औद्योगिकदृष्ट्या आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्व असलेल्या कुडाळ मालवण, मालवणचे दररोज लोक कुडाळला येत जात करत असतात. हॉस्पिटलच्या माध्यमातून असू देत, शिक्षणाच्या माध्यमातून असू देत किंवा व्यापाराच्या माध्यमातून असू देत. आणि हा रस्ता यावर्षी पूर्णपणे पावसामध्ये खराब झालेला आहे. याआधी या रस्त्यावर मी आमदार असताना अनेकदा पैसे खर्च करून हा रस्ता व्यवस्थित ठेवला होता, परंतु गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारमध्ये आणि आता जवळजवळ 1.5 वर्षामध्ये या रस्त्यावर कुठलाही खर्च झाला नाही. त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे. यातनं अनेक अपघात झालेले आहेत. अपघातामध्ये अनेक तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत. याच रस्त्याची अवस्था नाही तर अनेक रस्ते, कसाल मालवण असून देत, कणकवली आचरा असून देत, आचरा मालवण असून देत, कवठी असून देत, चेंदवण असून देत किंवा माणगाव असून, हे सगळे रस्ते महत्त्वाचे जे रस्ते आहेत ते आज अत्यंत दयनीय असल्या रस्त्याची अवस्था झाली आहे. परंतु इथले लोकप्रतिनिधींना या रस्त्याकडे बघण्याचं लक्ष नाही. 2 दिवसापूर्वी त्यांचाच बॉडीगार्ड माझ्याकडे एक बॉडीगार्ड म्हणून पोलीस होता, तो मला सांगत होता की तो त्यांच्याकडे 2 दिवसापूर्वी होता की इथनं जात नाहीत, आमदारांनी रस्ता तिकडनं घेतलाय. म्हणजे मालवणवरून कुडाळ जायचं तर हायवे मार्गे ते जातात. म्हणजे आपली पळवाट शोधण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे. खरं तर या आमदारांनी काही मॅनेजर नेमलेले आहेत आणि ते मॅनेजर लोकांचे प्रवेश वेगवेगळ्या कारणाने आपल्याकडे घेत असतात, आमिष दाखवत असतात. 5 लाखाचा कुठला तरी रस्ता देतो, परंतु हा कोट्यावधी रुपयाचा रस्ता पहिला पूर्ण केला पाहिजे आणि तो पूर्ण न केल्यामुळे आज रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. खरं तर माझ्या कुडाळ मालवणातील जनतेच्या सातत्याने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना होते, आमचे नितीन वाळके आहेत, मंदार शिरसाट आहेत, राजन नाईक आहेत, अमरसेन सावंत आहेत, आमचे इथले विभाग प्रमुख शेखर गावडे आहेत, शोभा भोजने आहेत, बाबू टेंबुलकर आहेत, आमचे बाबी जोगी आहेत. या सगळ्यांकडे सातत्याने, आता तालुका प्रमुख हरी खोबरेकर आहे, या लोकांकडे सातत्याने लोक मागणी करत होते की हा रस्त्यासाठी रस्ता सुधारा म्हणून. सोशल मीडियावर सुद्धा वारंवार ह्याच्यावर अनेक मीम्स आल्या आहेत, अनेक टीका झाल्या आहेत आणि त्यावेळी विरोधकांना सुद्धा लोकांनी आम्हाला विचारलं की विरोधक सुद्धा काय करतायत. खरं तर जनतेला मी सांगू शकतो की विरोधक सुद्धा आपली भूमिका बजावत आहेत, परंतु गेल्या 1.5 वर्षात जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलात त्यांची काय अवस्था या रस्त्याची केली आहे, त्यांची आपल्या मतदारसंघात काय अवस्था हे लोकांनी पाहावं. आणि म्हणून आम्ही विरोधकावर, आमच्यावर आज पोलीस आले आहेत, कालच्या आचरा झारापच्या रस्त्यावेळी आमच्यावर आंदोलन केलं म्हणून आमच्यावर गुन्हे नोंद केलात. तुम्ही किती गुन्हे सत्ताधाऱ्यांच्या फोनवर आमच्यावर करा, परंतु जनतेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही सातत्याने लोकांबरोबर आहोत आणि लोकांबरोबर राहणार आहोत. हा रस्ता अधिकारी आता येतील, त्यांनी सांगितलं पाहिजे हा रस्ता कधी आम्हाला सुसूचित करून देणार, तोपर्यंत हे आंदोलन आमचं मागे घेतलं जाणार नाही. आणि संपूर्ण आज बघितलं महायुती सरकारमध्ये आज सगळ्या पद्धतीने आज फक्त आश्वासन दिली जातात, परंतु या गेल्या 2 वर्षापूर्वी केलेल्या रस्त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी दिलेले नाही आहेत. आणि आज काही लोक फक्त पत्र घेऊन या ठिकाणी फिरतायत. माझी इथल्या पालकमंत्र्यांना, माझी इथल्या खासदारांना, माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल, जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल, आमच्यावर टीका कराच, तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच, उद्धवजींवर टीका कराच, मतं चोराच तुम्ही, परंतु या रस्त्यावर सुद्धा जा. आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्या निवडून दिले लोक जर सुस्थितीत राहिले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा. आणि शिवसेनेच्या वतीने मात्र हे आंदोलन आज जरी आज आम्ही आज अधिकारी कुठे आहेत बोलवते ना,
वाईट होऊन दे, वाईट होऊन दे.
पाय पाय पाय.
गेला, मेला, मेला, शिराडला.
तयार.
हां बोला.
नाही आता अधिकाऱ्यांनी बोलतो नंतर बाईट पुरवूया ना कंटिन्यू मॅडम कोण आले?
आवाज कुणाचा? पुढे ना, पुढे ना, सर
तुम्ही कुठे राहता? तुमची पोस्ट काय?
कनिष्ठ अभियंता कुडाळमध्ये.
कनिष्ठ अभियंता. तुम्ही असता कुठे? मॅडमचं मग तुमचं ऑफिस कुठे आहे आणि एक्झिक्युटिव्ह ऑफिस?
कनिष्ठ अभियंता. मालवणला आहे. सावंतवाडीला.
मग इथनं ह्या रस्त्यावर तुम्ही जाताय ना, खड्डे पडलेत की नाही मॅडम?
हो.
आता ह्या रस्त्याची सुरू रस्ता तुम्ही काय केला? काल आम्हाला पत्र काय तुम्ही दिलं?
ते आता जॉब मंजूर आहे याचा टेंडर प्रोसेस आहे.
कुठला जॉब मंजूर आहे?
देखभाल, वार्षिक देखभाल दुरुस्ती.
काय जॉब मंजूर आहे? वार्षिक देखभाल दुरुस्तीमध्ये काय करणार आहेत?
खड्डे भरणार आहे.
म्हणजे किती रुपये खड्डे म्हणजे कसे भरणार आहेत? आता आता आम्ही याच्या आंदोलनाच्या आधी एक डंपर तुम्ही पाठवलेला, त्यांनी सांगितलं तुम्ही पाठवला म्हणून.
नाही, सॉरी, आम्ही नाही पाठवलं,
सर, गैरसमज झाला. तो डंपर आमचा कोणाचा कोणाचाच नाही.
आमचा नाही आहे.
मग कोणी
डिपार्टमेंटचं नाव सांगितलं.
बरं बरं ठीक आहे, तो पाठवला तुम्ही.
डिपार्टमेंटचं नाव सांगितलं.
आता तुम्ही खड्डे कसे भरणार? प्रोसिजर काय सांगा ते खड्डे कसे बुजवणार आहे?
सुरुवातीला जे ओले खड्डे आहेत ते आम्ही खडीकरण भरणार.
खडीकरण म्हणजे काय करणार?
खडीकरण म्हणजे 40, हां, खडीकरण करणार आपण त्याला.
दगड आणि माती टाकणार. दगड आणि माती करून साहेब टिकतील काय खड्डे सांगा बाई?
नाही नाही.
नाही, खडे आणि मोरम वापरणार.
मुरुम आणि माती म्हणजे मातीच आहे ना, मुरुम फक्त म्हणजे कडक मुरुम, मुरुम आणि माती एकच ना.
त्याच्यानंतर MPM पण आहे आपल्याकडे, डांबरीकरण.
MPM म्हणजे काय? ते कधी कधी होणार? MPM कधी होणार आहे?
आता वर्कआउट उद्या किंवा परवा आम्हाला वर्कआउट मिळेल, 2 दिवस सुरू करणार आम्ही.
हां, मग MPM म्हणजे किती किती रुपये मंजूर आहेत ह्या रस्त्याला?
आता हे आपल्याकडे जे कोडाळा जे 8 किलोमीटर आहेत, 8.30 किलोमीटर आहेत, त्यासाठी 17 लाख रुपये मंजूर आहे.
हां हां, आणि ह्यांच्याकडे
त्याच्यासाठी 30.
ते म्हणजे 47 लाख रुपये तुमचे मंजूर आहेत. किती किलोमीटर रस्त्यासाठी? 30 किलोमीटर रस्त्यासाठी ना.
30 किलोमीटर रस्ता. आता आम्ही जे आम्ही काम बघतोय ते 1 किलोमीटर रस्त्यासाठी जवळजवळ 20 लाख रुपये, 30 लाख रुपये लागतात ना मी BBM करायला. तुमचं एस्टिमेट BBM करायला 1 कोटी.
BBM carpet.
आता आपण फक्त मेंटेनन्स धरला आपण.
हो साहेब, मेंटेनन्स धरला. आता ही आचारसंहिता लागणार, उद्या हे येणार, म्हणजे तुमचा कार्पेट रस्ता म्हणजे हा रस्ता होणारच नाही. 37 लाखात तुम्ही फक्त थूकपट्टी काढणार आहे.
आता आपण पूरहानीतून पण एक जॉब मागितला आहे आपण. त्यासाठी 2.5 कोटी कळवले पूरहानीतून. ते पण म्हणून झालं की
अरे या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्टाचार करणाऱ्या या आमदारांचं करायचं काय?
साहेब, त्या रस्त्यावरनं बाजूने केबल घेतले तुम्ही ह्याच रस्त्यावर, ते त्याचे पैसे तुम्हाला मिळालेत काय? त्यांनी द्यायचे पाहिजे ना पैसे आपल्याला. इलेक्ट्रिक केबल नेले मॅडम ती
मालवण कसालच्या.
मी ह्याच रस्त्यावर नेले ना. परमिशन मिळाली काय? घेतली काय तुम्ही? त्यामुळे ते साईड पट्टी काढल्यामुळे आणि रस्ता खसणार ना की नाही होणार सांगा. आमची काय तुमच्या विरोधात आमचं काय, आम्हाला काय हौस नाही या सगळ्या लोकांना, या महिला बघा किंवा या लोकांना. आम्हाला आज सगळ्या लोकांनी आम्हाला सांगितलं की सत्ताधारी करत नाहीत, विरोधकांनी काहीतरी करा म्हणून, बरोबर ना? सोशल मीडिया बघा, सत्ताधारी करत नाही, विरोधक करा, कारण हे बदल. मी हा रस्ता आता म्हणजे होणारच नाही. हे फक्त सुपट्टी लावायला आलेले आहेत. तुम्ही आता रस्ता 2 दिवसांनी तुमचं टेंडर मंजूर होणार, त्याला वर्क ऑर्डर द्यायला 15 दिवस लागणार. टेंडर मंजूर आल्यावर वर्क ऑर्डर तुम्ही
टेंडर प्रोसेस झाली आहे, फक्त वर्कआउट यायची राहिली.
मग पैसे घेण्यासाठी थांबलेत काय वर्क ऑर्डर? नाही नाही, टेंडर प्रोसिजर तुम्ही सांगता कधी झाली आहे?
टेंडर प्रोसिजर झाली, वर्क ऑर्डर येत्या 2 दिवसात होती.
हो, मग आजच द्यायची ना 8 दिवसापूर्वी.
ठेकेदार कोण आहे?
की त्यांनी काम बिलो घेतले, अबाव घेतले, कोण ठेकेदार आहेत?
आता आम्हाला ते नाव वळता.
अरे मग तुम्हाला मी प्रोसिजरच झाली नाही मॅडम, खोटं काय ते सांगू नका ना.
सरकार ते ठेकेदार.
अहो, एक प्रोसिजर असते, टेंडर टाकायची एक प्रोसिजर, टेंडर ओपन करायची एक प्रोसिजर, टेंडरामध्ये ते हे आहेत काय L1 L2 आहेत ती एक प्रोसिजर, नंतर तुमची त्यांनी अनामत भरली पाहिजे, नंतर त्यांनी वर्क ऑर्डर दिली, अशी प्रोसिजर असते ना. म्हणजे हे आता तुम्ही फक्त टेंडर भरला आणि तुम्ही आम्हाला खोटं सांगताय. तुम्ही खोटं तरी सांगू नका ना. आमची तुमच्यावर पहिला काय बोललं की तुमच्यावर आमची तक्रार नाही, पण खोटं बोलू नका, तुम्ही खरं बोला ना. तुम्ही आता काय सांगताय टेंडर 2 दिवसात वर्क ऑर्डर कसे होणार? वर्क ऑर्डर अजून टेंडर ओपनच झालं नाही ना. तुम्ही आता हा रस्ता कधी सुरू करणार ते सांगा. काम आश्वासन नको.
कित्येक जण पडले
हो. आणि आता मध्ये पैसे गणपती वगैरे भरले, ते पैसे फक्त काढले तुम्ही, काय केलं?
गणपती खड्डे भरले.
पिसाळनीच घेतलं ना. पिसाळ म्हणून तुमच्या कोण अधिकारी आहेत त्यांनीच काम घेतलेलं असं आम्हाला कळलं. नाही, पिसाळ म्हणून अधिकारी आहेत ना, त्यांनीच काम घेतलं असं लोक सगळे सांगतात, आम्हाला काय माहित नाही, पण घेतलंय. आणि 26 लाखाचं तुम्ही घेतलं. आणि मगदूम साहेब सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जाऊ शकत नाहीत, म्हणून दुर्दैवाने या बैलगाड्याची आम्हाला आधार घ्यावा लागला.
पालकमंत्री नितेश राणे यांनी 22 कोटीपेक्षा जास्त निधी या खड्ड्यांसाठी मंजूर केला होता. काय
आपण माहित असाल, या रस्त्यासाठी फक्त 50-60 लाख रुपये रस्त्यासाठी आहे आणि खरं तर याचं नियोजन आधी केलं पाहिजे होतं. आता आचारसंहिता पडणार आहे, या रस्त्यावर लोकांचे हे होणार आहे, त्यामुळे हे रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा होणार नाही असं आम्हाला तरी खात्री आहे.
जिल्ह्यातील खड्डे जे आहेत ते लवकरात लवकर बुजवणार असं देखील पालकमंत्र्यांनी सांगितलं.
आता हा महिना कुठला आहे, टेंडर प्रोसिजर नाही, त्याला निधी नाही आणि त्यामुळे हे रस्ते कसे काय बुजणार?
चला चला चला.
यावेळी महिला आंदोलनकर्त्या देखील आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले.
आमच्या विनंती अर्ज अगदी प्रामाणिकपणे तुम्ही पत्रकार म्हणून जर घेत असाल तर मी असं सांगते की आज उबाठाच्या माध्यमातून आम्ही वैभव नाईकांबरोबर आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्याचं कारण का रस्त्यामध्ये असंख्य खड्डे आहेत आणि त्या खड्ड्याची डागडुजी गेल्या 1.5 वर्षात झालेली नाही आणि ही डागडुजी होण्यासाठी आम्ही आंदोलन केले आहे. आंदोलन करतेवेळीच एक डंपर येऊन तिथे खडी ओतली आणि ती खडी आम्ही जेव्हा विचारलं PWDला का आम्ही जेव्हा आंदोलन करायला आलो तेव्हा तुम्ही खडी का ओतली, त्याच्या आधी का नाही डागडुजी केली, तर त्या लोकांनी सांगितलं ही खडी आपली नाही. मग ही खडी कोणाची? जर का ही खडी शासनाने ओतली नसेल, जर PWDने ओतली नसेल, तर कुठल्या ठेकेदाराने जरी ओतली नसेल तर ह्या खडीचे मालक सर्व जनता असणार. ही खडी वाहतुकीला अडथळा होणार आहे, त्यामुळे ही सर्व जनतेने खडी उचलून न्यावी अशी मी मागणी करते इथे. आणि प्रामाणिकपणे ती खडी आता उचलणार, जर का कोणच त्याचा अधिकारी नाही आहे त्या खडीचं, तर असं माझं म्हणणं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.